तर आजचा विषय असा होता मुद्दा की आपण आईसाहेब मसाला चालू केल्यापासून सर्वांचे मसाले व्यवस्थित घरपोच झालेले आहेत. त्यामध्ये लागोपाठ दोन अशा तक्रारी आल्या. काय असेल ते मी स्पष्ट सांगत असतोय की त्यांनी मला फोटो पाठवले, दादा मसाला आमच्याकडे आला, परंतु तो थोडासा कॅरी बॅग जी असते अशी, समजा आता ही कॅ मसाला ही हातामध्ये धर, तर इथं नॉर्मली थोडंसं फाटलंय, इथं थोडं फाटलं आणि पाठीमागनं असं उचकटलं आणि थोडंसं मसाल्याला टच झालं आतमध्ये. तर मग त्यांच्या बरेच पब्लिकचा आपलं गैरसमज असतात की हा पोस्टात असल्यानंतर ह्याला काय झालं. काय जणांचं म्हणणं आलं की ते उंदरांनी हे केलं असेल. तर पोस्टमॅनला कॉल केला, ते म्हणले काय नाही दादा, ते गाडीमध्ये हे एका ठिक्यामध्ये भरलं जातं आणि ठिके उतरवताना असं एक बक्कल असतंय, बक्कल असं वडायचं, ठिके वडायचं, त्या ठिक्यामध्ये असं घालते ते, असं वडते ते आणि ठिके बाहेर वाटतात. मग नंतर ही पुण्यामध्ये पोचल्यावर तिथला माल वेगळा काढतात, मुंबईचा वेगळा, ऑल इंडियाचा वेगवेगळ्या ठिकाणी जातो. ते बक्कल लागलेलं असतंय त्याला. तरी पण आपण काय केलं, आपली यूट्यूब फॅमिली एवढी प्रेमळ चांगली, आपले विश्वास ठेवते, कोणालाही नाराज करायचं नाही. हाय असा मसाला बदलून दिला. तर त्या ताईंना म्हणलं थोडाही संकोच मनात आणू नका, हाय असा मसाला वापस द्या, तुम्हाला हाय असं रिटर्न करतो. आणि आपण त्यांचा मसाला कोणाचा आहे बघा इकडं इकडं हा मसाला मी पुन्हा प्रियंका मनोज धेंडे, हा नाही हा असं हा संगीता भांडकर ह्यांचा मसाला फिरसे आपण वापस दिलेला आहे असा भरून. ठीक आहे, आम्ही मसाला तुम्हाला देतोय रिटर्न, पण त्या पाठीमागे आज सातशे रुपये किलो आहे, कुरिअर चार्ज आम्ही भरतो, तुमच्यापर्यंत तो फ्री आहे. तर त्या पाठीमागं मग आमचं राहिलं काय, मग त्यासाठी आम्ही तुम्हाला नाही काय बोलणार, फक्त एवढंच सांगेन तुम्हाला, तुम्ही मसाला घेतल्यानंतर आम्ही तर सुरक्षित पाठवलेला असतो, जेणेकरून की ह्याला आतमध्ये डबल कॅरी बॅग, वरनं तिसरी कॅरी बॅग आणि एकदम किती आदुळ्याने आपटू द्या फुटणार नाही एवढ्यापर्यंत, आणि एकदम ब्रँड पिशवी वापरलेली असते. कुरिअरवाला येतो गाडी गे मटेरियल जातो, पोस्टमॅनवाला गाडीत मटेरियल जातो. तुम्ही फक्त एवढीच काळजी घ्या की तुमच्या हातामध्ये तुमचं पार्सल आल्यानंतर तुम्ही भांडा. जसं एखादे कपडे मागवता, कपडे मागवल्यानंतर जर आकुडका आला किंवा फटका आला तर तुम्ही घेणार आहे का पोस्टमॅनकडून? नाही. तसंच एक मसाला आहे, जर तुम्हाला थोडाही मन मनात संकोच आला किंवा संशय आला की बाबा हे थोडा टच झाला आहे किंवा फाटला आहे, हां ठीक आहे, एवढं करा की पहिली कॅरी बॅग फाटू द्या, ठीक आहे, दुसरी फाटू द्या, पण तिसऱ्या कॅरी बॅगला काय झालं नाही पाहिजे. तिसऱ्या कॅरी बॅगला काय झालं, टच झाला तर मसाला तो वापरू नका, तो आम्हाला सांगा, आम्हाला फोटो पाठवा. आणि पहिली गोष्ट तर आम्ही काय म्हणतो, तुम्ही तो मसाला घेऊ नका, घ्यायचंच नाही, सरळ तिथनं कुरिअरवाल्याला म्हणायचं हा रिटर्न करा. तर ह्या ताईंना मी म्हणलं, त्यांनी फोटो टाकले दोन तीन जागा फाटलेल्या, तर म्हणलं तुम्ही घेतला का ताई मसाला? त्या कुरिअरवाल्याला लगेच कॉल करा आणि तुम्ही रिटर्न करा मसाला आमचा, आम्हाला रिटर्न आमचा आम्ही ती बघतो. आम्ही असं म्हणत नाही की बाबा आम्ही तर सुरक्षित पाठवला, तीन तीन कॅरी बॅग लावून पाठवला आहे, मग तुमच्यापर्यंत पोचला, आम्ही काय करू, आमचे तर आम्हाला पैसे आले. तसं नाही, आपल्याला लॉंग टाईम बिझनेस करायचा आहे. पहिली गोष्ट बिझनेस का मध्ये थांबाना, पण लोक नाराज होऊन ज जमत नाहीत. मग त्या ताईंना म्हणलं हो का लगेच पार्सल दुसरं लगेच त्यांचं मी टाकलेलं आहे. पण त्यांनी पण सुद्धा तेवढीच आमची काळजी घेतली पाहिजे की वाघमारे फॅमिलीला तोटा झाला नाही पाहिजेत. आज ऑल फॅमिली समधी काम करते, ऑल इंडियामध्ये मसाला जातोय आपला, तर तुम्ही सुद्धा ही करा की चेक करून घ्या पिशवी फाटली आहे का काय, तिथं पोस्टमॅनला वापस करा, घेऊ नका, स्वीकारू नका. तुम्ही स्वीकारता म्हणजे एकदा लग्न केलं स्वीकारले, लग्न फिग्न झालं, नंतर बायकोच भांडकुदळे निघलं किंवा ती चार पाच लपडीत निघले तर ती बोलून देणार आहे का? असं कुठं नाही त्या मसाल्याचा. तुम्ही घेताना चेक करून घ्या ना, तुमच्या समोर कॅरी बॅग आहे ना, फाटली आहे का, तुम्ही कसं घेतलं? ही एक तक्रार झाली. ह्याच्या अगोदर एक आलती, त्यांचं पण नाव मी व्हिडिओ बनवून घेतलेले आहेत, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे ते कोणाकोणाचा मसाला दिले, दोघंच दोनच तक्रार. त्यांचा सुद्धा मसाला असा बक्कलला गुटला गुतला, त्यांचा गैरसमज की उंदराने खाल्ला, ठीक आहे असो, आम्ही कधीच आडवं बोलणार नाही किंवा चालणार नाही की तो बक्कललाच गुतला. हा तुम्ही म्हणला ना तो बोकडाने खाल्ला तरी आम्ही होय म्हणणार. तुम्ही जरी म्हणला की बाबा तो पोस्टमॅननेच खाल्ला मध्ये, तरी पण आम्ही होय म्हणणार. आम्ही काय नाही, तुम्ही म्हण तसं फिरसे मसाला देणार, तुम्हाला नाराज करून जमत नाही, कारण तेवढा आम्ही विश्वास कमवलेला आहे आणि तुमचा विश्वास आमच्यावर आहे. असं विश्वास ठेवा आणि असंच राहणार. आणि आम्ही परत देतो रिटर्न बदलून. तर त्या सुद्धा ताईने मला व्हिडिओ टाकला, दादा हा असा मसाला आलाय, तर तो आम्हाला वाटतं की उंदराने खाल्ला, लहान मुलं आहेत, ओके लगेच बदलून द्या, काहीच बोलू नका. म्हणलं असू द्या ना, काय फाटलेला आला तुम्ही घेऊ नका हो, पण तो मसाला घेऊ नका. काय होतं आम्हाला पण तोट येतो, आम्हाला पण आम्ही पण एवढं तुम्हाला सांगतो लेकरं बाळ आहेत, असं आम्हाला आहे तुम्हाला आहे ते, तुम्ही मसाला काय तसा घेऊ नका, ही पहिली गोष्ट सांगायची. आणि मध्ये ना कुरिअरने फक्त आपलं मसाले जात होतं आणि पोस्टाचं महाराष्ट्राचं सॉफ्टवेअरचं एक नवीन अपडेट काढलं आहे त्यांनी, तर ते सॉफ्टवेअर चालू आहे जेणेकरून मसाल्याचे गणित वगैरे काय असेल ते पटदिस नाही, त्याचं काम चालू आहे, तर सर्वर प्रॉब्लेम आहेत सध्या, त्यामुळं आपलं एक आठवडा मसाले बऱ्याच जणांचं थांबलं, त्याबद्दल वाघमारे फॅमिली दिलगिरी व्यक्त करते. त्यामध्ये आमची चूक ना तुमची चूक आहे, सर्व्हरवाल्यांची चूक ना पोस्टवाल्याची चूक, वरनं जे सरकारी नियम आहे आणि वाडी वस्तीवरती मसाले जात नाहीत.
ते फक्त पोस्टाने जातं. आम्ही स्पीड पोस्टाने पाठवतो, कुरिअरने पाठवतो, प्रयत्न करतो तुमच्यापर्यंत पाठवण्याचा. पण विषय होतो काय की मधला एक नॅचरली प्रॉब्लेम, त्याला कोणी जिम्मेदार नाही, तिथं ॲडजस्टमेंट करावी लागते. आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडे रोजच्या रोज अशा पावती असतात, इकडं तुम्हाला दाखवतो कोणाचा मसाला पोचला, हे पावती असते ते अशा. हे पावत्यावरती आम्हाला त्यांचा नंबर, या नंबरवरती आका ॲड्रेस असतोय, हे नंबर, नावं फिवं हे असतात. दुसरी गोष्ट, आमच्याकडे हे पोस्टाचं हे असते, हे स्लिप असतात, ह्याच्यावरती सुद्धा तुमचा मसाला कोणाचा पावा काही म्हणत होत्या मसाला पोचा नाही पोचा नाही, लगेच नाव आणि हे नंबर अशा खुणा करून हे करून पाठवलं. आज कॉल केलाय, उद्या मसाला पोचला. आणि हे बाकीचे स्टिकर आहेत पोस्टाचे, इकडं आहेत कुरिअरचे, असे इकडं आपले स्टिकर आहेत. तर ह्या गोष्टी होत्या. आजचा माल एवढा आहे, एक बारा किलो आहे, कालपासून आलेले ऑर्डर आहे. सांगायचा उद्देश एवढा की तुम्हाला जर मसाला कुठं हा ॲडजस्टमेंट होऊ शकतो थोडंफार, ड्रेस व्यवस्थित आहे, चांगला आहे, पण ड्रेसवरची कॅरी बॅग फाटली, आपल्याला कॅरी बॅग घालायची का त्याच्याशी मतलब नाही, ड्रेसची मतलब, तसं मसाल्याची मतलब. जर मसाल्याला टच झाला, ह्याला होल पडलं तर तुम्ही आवश्यक आम्हाला बदलू नका, हक्काने भांडा, कारण तुम्ही पेमेंट देताय, पैसे देताय, आम्ही घेतोय. आणि शंभूच्या मोबाईलवरती जे ऑर्डर येत होते ते जरा कमी केले, त्याचं कॉलेज चालू झालं आहे. ऑर्डर मी घेतोय. माझा नंबर आहे नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास, नव्वद एकवीस चार हजार पन्नास असा हा नंबर आहे. तर त्यावरती ऑर्डर करा. सातशे रुपये किलो मसाला आहे, अर्धा घेतला तर चारशे रुपये. तुम्ही म्हणसाल अर्धा किलो चारशे का, तर आम्हाला एक किलोचा चार्जेस कुरिअर घेतात, म्हणून आम्ही सरसकट एक किलोचा लावतो. एक किलो घ्या, अर्धा किलो घ्या, चार्ज तेवढा पण आम्ही तुम्हाला फ्री देतो, त्यामध्ये धरलं जात नाही, ते पेमेंट आम्ही भरतो. तर चांगला रिस्पॉन्स आहे. आणि मग आईसाहेब मसाल्याचे रिव्ह्यू एवढे आलेले आहेत, ऑल महाराष्ट्राच्या बाहेर मसाला आहे आपला, सांगायची गरज नाही. बाकी रीलमधून तुम्ही बघताय. तर भाज्या मस्त होत्या, टेस्ट वगैरे, आणि एक नंबर भाजी. कोण कोण म्हणतं, दादा महाराष्ट्रात असा मसाला नाही. आता नक्की आम्हाला झाडावर चढवतं काय, पण बरं आहे, आम्हाला सुख आहे की आम्ही चांगल्या लोकांपर्यंत पोचवतोय. बाकीचं ब्रँड सामान वापरतो, जेणेकरून की खोबरा, तेल, बाकी मसाले सामान, हळकुंड, हे लसूण चांगला, कांदा फ्रेश असं वापरलं ना, जेणेकरून साईड इफेक्ट होत नाही, जळजळ होणे, कुठं घसा बसणे, पोट दुखणं, अशा काही आपल्या मसाल्यापासून साईड इफेक्ट होणार नाही. एक वर्ष मसाल्याची गॅरंटी देतो. आणि मित्रांनो एवढी अजून गॅरंटी देतो सर्वांच्या साक्षीने, तुमचा जर मसाला नाही पोचला तर तुमचे सातशेचे चौदाशे रुपये मी रिटर्न करणार. एवढ्यापर्यंत सोमादादा हा शब्द देतो, मी करणार स्वतः. फक्त वेट करायचा, नाही पोचला तर तुमच्यापर्यंत. नंबर आहे सोशल मीडियावरच आहे, असं नाही की बाबा कोण घरी येऊन नेत, ह्या गोष्टी द्या. आणि ज्यावेळेला तुमच्याकडे मसाला पोस्टमॅन तुम्हाला पोच करतो त्यावेळेला तुमची सही, तुमचा ओ टी पी समजा घेतलेला असतं त्याकडे डिटेल, तर ते मला द्यायच्या.
किंवा ते पोस्टमॅनपर्यंत मी बोलणार की ह्यांचा मसाला का पोचला नाही. काय काय जण नमुने असे असतात की बाबा मसाला पोचणार मुळंच, तसं कधीच होणार नाही. तुमची सही डिटेल समधी असते पोस्टमॅन ते आमच्याकडे येते, तुम्हाला मसाला पोचला म्हणून तुम्ही जरी कॉल नाही केला तरी आम्हाला कळतं. ह्या गोष्टी असतात त्या. बट थ्रो असो, आपची यूट्यूब फॅमिली छान आहे, चांगली सपोर्ट राहू द्या, काय नाही अडचण. आणि घर एक भानगडे आणि आपण शूट लावतो उद्याच्याला, सातवा भाग येतो तुमच्या भेटीला. तर ज्यांनी ज्यांनी मसालाची क्वालिटी घेतली नसेल किंवा टेस्ट घेतली नसेल लगेच तुम्ही ऑर्डर बुक करा, चालू आहे, तुम्हाला पाठवतो हो का. कालचा मसाला असा बॉक्समध्ये करून ठेवलेला आहे, बॉक्स भरून ठेवलेला आहे. इकडे बघितलं हे अर्धा किलोचे. आणि आपण एवढी सुविधा केली आहे बाबा लोकांना टेस्ट बघण्यासाठी एक किलो घेतला तर त्यांना नाही आवडलं तर एवढा मसाला काय मग अर्धा किलोची सुद्धा सिस्टम चालू केलेली. हॉटेलला मसाला मागतात कोण दहा किलो, कोण ताई म्हणते पंढरपूरच्या ताई म्हणल्या दहा किलो मसाला पाहिजेत. म्हणलं कशाला एवढा घेताय म्हणलं, अर्धा एक किलो घ्या, टेस्ट वाटली तर परत मागवा, एवढ्यापर्यंत आम्ही सांगतो. आमचा मसाला नाही खपू द्या, फक्त तुम्हाला टेस्ट आवडले ना आम्ही सांगायची गरज नाही, तुम्ही ऑटोमॅटिकच मागणार आहे. बरं चला, व्हिडिओ खूप मोठा होतोय, इथंच थांबतो. आता काम करून घेतो मी. बघितलं हे आपलं ऑफिस आहे, तर घेतो काम करून. चला तर पंधरा ऑगस्ट उद्याच्याला, तर प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना वाघमारे फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा.
मी कसं झालंय?